बामणी येथील सरपंचाचे दुर्लक्ष तर माजी सरपंचाने तुंबलेल्या नाल्या तरुणांना सोबत घेऊन नाल्या केल्या साफ. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कंधार तालुक्यातील बामणी पंक येथील गेल्या आठवड्यामध्ये मुसळधार पावसामुळे ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. त्यामुळे बामणी येथील सर्व नाल्या गाळाने तुंबल्या होत्या. त्यामुळे नालीचे घाण पाणी रस्त्यावरून वाहत होते. हे पाणी रस्त्यावरून वाहत असल्यामुळे अनेक रोगराईमुळे, डास व मच्छरामुळे नागरिकांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत होते. रस्त्यावरून पाणी वाहत असताना त्या रस्त्यावरून चालणे देखील कठीण झाले होते. त्यामुळे बामणी येथील माजी सरपंच जयसिंग पाटील कदम व 9 तरुणांनी स्वतः पुढाकार घेऊन आणि गावातील तरुणांना व गावकऱ्यांच्या समवेत त्यांनी ज्या नाल्या तुंबल्या होत्या त्या ठिकाणी स्वतः हातात फावडे घेऊन नाली साफ करण्याचे काम माजी सरपंचाने केले. पण गावातील सत्ताधारी सरपंच आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांनी या नालीकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्यामुळे नालीचे पाणी रस्त्यावरून वाहत असल्यामुळे दुर्गंधी पसरली होती. सत्ताधारी ग्रामपंचायत मात्र कुंभकर्ण झोपेचे सोंग घेऊन उघड्या डोळ्याने नालीचे सर्व घाण पाणी रस्त्याने वाहत असताना पाहत होते. याकडे मात्र त्याकडे ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होते. पण गावातील माजी सरपंच जयसिंग पाटील कदम यांनी गाव स्वच्छ करण्याचा संकल्प करून त्यांनी गावातील तरुण आणि गावकऱ्यांना सोबत घेऊन जे नालीचे घाण पाणी वाहत होते त्या ठिकाणी स्वतः ते नाली साफ करून एक आदर्श निर्माण केला आहे. त्यामुळे गावकऱ्यातून माजी सरपंच जयसिंग पाटील कदम यांचे आज रोजी सायंकाळी कौतुक करत आहेत. त्यांच्यासोबत अंगद बत्तलवाड, यशवंत तेलंग, मुरलीधर कदम कल्हाळे, गावातील तरुण मंडळी यावेळी उपस्थित होते. अशी माहिती आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान अंगद बत्तलवाड यांच्याकडून प्राप्त झाली आहे.